भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख माजी सभापती तमनगौडा रवी पाटील यांचे कट्टर समर्थक सोनळचे सुपुत्र युवा नेते संजयकुमार मुचंडी सावकार जाडरबोबलाद पंचायत समिती निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना सोनळचे सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचा पाठिंबा आहे. सोनळचे लोकनियुक्त सरपंच बसवराज तेली, उपसरपंच वतन गारडे, ग्रामपंचायत सदस्य अशोक बिरादार, ग्रामपंचायत सदस्य विजयकुमार बगली, ग्रामपंचायत सदस्य संगप्पा मुचंडी, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल बिरादार, ग्रामपंचायत सदस्य सिद्धन्ना मुचंडी, युवा नेते सुरेश माडग्याळ, युवा नेते मुतू मुचंडी, युवा नेते विनायक तेली यांचा संजयकुमार मुचंडी यांना पाठिंबा आहे.